बिईंग डॉक्टर क्लिनिकच्या दुसऱ्या शाखेचं Kolhapur आतील एलिक्झा पार्क इथं हृदयरोगतज्ञ डॉक्टर अशोक भूपाळी आणि डॉक्टर साई प्रसाद यांच्या हस्ते उद्घाटन झालं. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी या उपचार पद्धतीमुळे ॲडमिट न होता ओपीडीमध्येच उच्च रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, किडनी उपचार अशा गंभीर आजारांवर उपचार होतील, अशी माहिती डॉक्टर युवराज पवार यांनी दिली.
प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी उपचार पद्धती आता एलिक्झा पार्कमध्ये उपलब्ध झाली आहे. डॉक्टर युवराज पोवार यांच्या बिईंग डॉक्टर क्लिनिकच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन आज हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अशोक भूपाळी आणि डॉक्टर साई प्रसाद यांच्या हस्ते झालं. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी या उपचार पद्धतीमध्ये त्यांनी शास्त्रीय आधारासोबत वैज्ञानिक पार्श्वभूमीचा वापर करत नवी उपचार पद्धती विकसित केली आहे. दरम्यान दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनामुळं आता Kolhapur च्या मेडिकल टुरिझमला गती मानता येईल असं मत डॉक्टर अशोक भूपाळी यांनी व्यक्त केलं. तर सध्याच्या स्पर्धात्मक युगात अनेक आजारांना तरुण वयातच आमंत्रण मिळतं. भविष्यात बळावणारे आजारांचे संकेत शरीर वेळोवेळी देत असतं. हे संकेत ओळखून वेळीच या आजारांना प्रतिबंध केल्यास हे आजार डोकं वर काढत नाहीत. यावर सखोल अभ्यास करून डॉक्टर युवराज पोवार यांनी प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी ही नवी संकल्पना समोर आणली आहे असं प्रतिपादन डॉक्टर साईप्रसाद यांनी केलं. हायपरटेन्शन, डायबेटीस, हृदयविकारासंबंधी आजार, किडनीचे आजार आणि थायरॉइड त्यामधील पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर बिईंग डॉक्टर क्लिनिक काम करतं. सध्या मेटाबॉलिक सिंड्रोमचं प्रमाण वाढतंय. विविध आजारांसाठी दवाखान्यात दाखल होऊन उपचार घ्यावे लागतात. मात्र प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी ही उपचार पद्धती अवलंबल्यास नव्वद टक्के लोकांना हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याची गरज नाही. ओपीडीमध्येच उपचार झाल्यानंतर रुग्ण घरी जाऊ शकतो. आता हे उपचार एलिक्झा पार्कमध्ये उपलब्ध झालेत. हॉस्पिटलच्या शुभारंभावेळी डॉक्टर्स आणि विविध मान्यवर उपस्थित होते.